भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका प्राध्यापक राम शिंदे यांच्या ऑफिसमध्ये आमचे मित्र अ, सचिन सयाजी माने यांचं या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टी तळागाळात सर्वसामान्य शोषित पीडित दलित वंचित लोकांमध्ये काम आहे, म्हणून पक्षाचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष शेखर खरमरेजी यांच्या सूचनेनुसार आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब आणि माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या यांच्या आदेशानुसार, अ, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या आदेशानुसार, अ, त्याचबरोबर काकाच्या सूचनेनुसार आपण सचिन सयाजी माने यांना भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा तालुका उपाध्यक्षपदी त्यांची आज निवड करीत आहोत. तरी या निवडीसाठी आमचे मित्र अ, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन नितीन पाटील, त्याचबरोबर आमचे मित्र शिवाजी जाधव, त्याचनंतर राहुल हरिभक्त, त्याचबरोबर अ, जिल्हा अध्यक्ष सुनील काका, तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, आमचे मित्र डॉक्टर विक्रम मोरे आणि सर्व सचिन अ, चव्हाण, सर्वच म- मित्रमंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि यानंतर काकांना विनंती करतो की एक मिनिट आपण या ठिकाणी बोलावं.